आणि घरी अवेलेबल असं एक उत्तम औषध तुम्हाला माहिती आहे का? ते म्हणजे आपल्या घरी अवेलेबल असणारं गाईचं किंवा म्हशीचं तूप. तूप हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहे. बघा, तूप जर आपण हाताना चोळलं तर हातातली एनर म्हणजे जी उष्णता वाढलेली असते ती निघून जाते. बेंबीमध्ये तूप टाकलं तर सगळीकडे जो कोरडेपणा शरीरामध्ये आलेला असतो, त्वचेवरचा कोरडेपणा तो कमी होतो, डोळ्यांना तेज मिळतं. जर हेच तुपाचे थेंब तुम्ही नाकामध्ये टाकलेत तर नस्य होऊन सर्दी जी वारंवार होते ती कमी होते. हेच तूप जर तुम्ही चेहऱ्याला मसाज केलात तर चेहऱ्याला आलेल्या रिंकल्स कमी होतात. जर तुम्हाला सतत माउथ अल्सर्स येत असतील तर हे तूप तुम्ही ज्येष्ठ मधाबरोबर त्या जागी लावलं तर ते व्रण सुद्धा भरून यायला मदत होते. हेच तूप आपण पंचामृतामध्ये वापरतो की ज्यामुळे आपले केस गळणं कमी होतं. आणि हेच तूप जर तुम्ही दुधाबरोबर घेतलं तर तुमचं पोटही साफ होतं आणि तुमचा अग्नी प्रज्वलित होतो. बघा, आहे की नाही अगदी उपयुक्त.